गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे OOAcademy या लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण पाहणार आहोत आपल्यापर्यंत जी इन्फॉर्मेशन आलेली आहे, नगर परिषद भरती येणाऱ्या काही दिवसामध्ये याची 3000 प्लस गट क आणि गट ड ची जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. त्यामधील सर्वात महत्वाचं जे पद आहे वरिष्ठ लिपिक, ओके, सिनियर क्लर्कचा आहे. क्लर्क वेगळा आणि सिनियर क्लर्क वेगळा आहे. तर याचा सेवा प्रवेश नियमासंदर्भात जे नोटिफिकेशन आलेलं आहे, यामध्ये कोणते विद्यार्थी फॉर्म भरू शकतात, पात्रता काय असणार आहे, अभ्यासक्रम काय असणार आहे, वयोमर्यादा किती राहणार आहे, ते संपूर्ण या ठिकाणी तुम्हाला सांगितलं जाणार आहे. त्याकरिता शेवटपर्यंत व्हिडिओ तुम्हाला बघावा लागणार आहे. व्हिडिओला लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. त्या अगोदर OOAcademy मध्ये नगर परिषद भरती अंतर्गत जे वेगवेगळ्या पदांची जाहिरात निघणार आहे, यामध्ये वरिष्ठ लिपिक आहे, लिपिक टंकलेखक, प्रयोगशाळा सहाय्यक, ANM JNM चे आहे, स्वच्छता निरीक्षक आहे, कर निर्धारण प्रशासकीय अधिकारी, रेखापाल, रोखपाल, हे सगळे जे काही पद आहेत तर याकरिता आपण तांत्रिक विषयासहित आतापासूनच बॅचेस स्टार्ट करत आहोत. तर यामध्ये तुम्हाला काय काय दिलं जाणार आहे, जे बॅचचे वैशिष्ट्ये आहेत, तांत्रिक प्रश्नांचा भरपूर सराव, टॉपिक वाईज MCQ PYQ आपण घेणार आहोत. बेसिक पासून सर्व सिलेबस कंप्लीट करून दिला जाणार आहे परीक्षेच्या अगोदर. त्यासोबतच टेस्ट सिरीज आणि बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये अवेलेबल होणार आहेत. लेक्चर आपण लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बघणार आहात, म्हणजे आपल्याला जर वेळ नसेल तर रेकॉर्डिंग स्वरूपामध्ये कितीही वेळा आपण लेक्चर बघू शकणार आहात, व्हिडिओ डाउनलोड करू शकणार आहात आणि तुम्हाला पर्सनल गायडन्स पण या ठिकाणी अगदी चांगल्या प्रकारे केलं जाणार आहे. तर याकरिता आपल्याला अकॅडमीशी जॉईन होण्याकरिता 8329588625 ह्या अकॅडमीचा नंबर आहे, यावरती तुम्हाला काय करायचं आहे, संपर्क करायचा आहे. ओके, अधिकचा वेळ न घेता जे अपडेट आहे सेवा प्रवेश नियमाबद्दल त्याविषयी आपण पाहणार आहोत. यामध्ये त्यांनी नमूद केलेलं आहे वरिष्ठ लिपिक गट क पद आहे आणि सर्वांकरिता एक आनंदाची बातमी आहे की ह्या ज्या जागा आहेत सरळ सेवा दिलेला आहे 50% आणि पदोन्नती अंतर्गत 50% असे एकंदरीत 100% या जागा या ठिकाणी भरल्या जाणार आहेत. तर यामध्ये काय दिलेलं आहे त्यांनी, मान्यता प्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी हे आदेश निर्गमित झाल्याच्या दिनांकास पासन हे लागू राहणार आहे. राज्य शासनाची मराठी 30 आणि इंग्लिश 40 वेगाची टंकलेखनाची परीक्षा उत्तीर्ण होणे गरजेचं आहे. त्यासोबतच शासनाच्या प्रचलित धोरणानुसार जो अनुभव सांगितलेला आहे 3 वर्षाचा, तर ह्या अनुभवासाठी किमान 3 वर्षाचा अनुभव आहे. याकरिताच जे संघटना आहे, विद्यार्थी संघटना, त्यांनी निवेदन सादर केलेलं आहे. ही जी अट आहे, अट रद्द होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे एक लक्षात ठेवायचं आहे तुम्ही की विभागीय परीक्षा तर होणारच आहे पदोन्नतीकरिता आणि सरळ सेवेअंतर्गत हे पद आहे. तर अनुभवाचं प्रेफरन्स त्यांनी विचारलेला असतो.
किमान सेम जर मार्क पडले तर त्यावेळेसच त्या अनुभवाचा फायदा होत असतो. सर्वांना फॉर्म भरता येतात, फक्त तुमच्याकडे कोणत्याही विद्यापीठाची पदवी BA असेल, BCom, BSc कोणतीही पदवी तुम्ही उत्तीर्ण असाल किंवा शेवटच्या वर्षामध्ये असाल. आता समजा ही जर परीक्षा MPSC मार्फत कंडक्ट करण्यात आली तर शेवटच्या वर्षाला बसलेले विद्यार्थी ग्रॅज्युएशनच्या ते विद्यार्थी फॉर्म भरू शकणार आहात पूर्व परीक्षेला. ज्यावेळेस मुख्य परीक्षा असणार आहे, मुख्य परीक्षेचा फॉर्म भरण्याच्या अगोदर तुम्हाला परीक्षा व तुमची म्हणजे डिग्री कंप्लीट असणं गरजेचं आहे. म्हणजे प्रोव्हिजनल सर्टिफिकेट तरी तुमच्याकडे मार्क मेमो आहे तो तो लागणार आहे अपलोड करण्याकरिता. तर हे सांगण्यामागचं एक प्रयोजन आहे की ते तुमच्या जागा आहेत 12वी बेसिसवर आहेत, कोणत्या कोणत्या डिग्री बेसिसवरती आहेत, तर ते विद्यार्थ्यांनी तयारीत राहायचं आहे, अभ्यासाला सुरुवात करायची आहे. कारण की परीक्षाची जाहिरात आल्यानंतर किमान तुम्हाला 2 ते 2.5 महिन्याचाच कालावधी मिळणार आहे. त्यामध्ये 15 ते 20 दिवस फॉर्म भरणे, त्यानंतर 2 महिन्यामध्ये तुमची परत लगेचच पूर्व परीक्षा, त्यानंतर मुख्य परीक्षा आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन हे सगळे प्रोसिजर या आचारसंहिता लागण्याच्या पूर्वी पूर्ण कंप्लीट होणार आहे. तर त्याकरिता तुम्ही आतापासून अभ्यास करणे गरजेचं आहे, योग्य मार्गदर्शन मिळवणे तुम्हाला गरजेचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता पदनाम दिलेला आहे किंवा हे बघा शासन निर्णय जो आलेला आहे, आयुक्त संचालक मनोज रानडे सर आहेत, भारतीय प्रशासकीय सेवा नगर परिषद प्रशासन संचालनालय नवी मुंबई यांच्या अंतर्गत आलेला आहे. आणि तुम्हाला ही डेट जी आहे कधीचा आहे सेवा प्रवेश नियमासंदर्भात ते पण डेट नमूद करू इच्छितो या ठिकाणी, कारण बऱ्याच विद्यार्थ्यांना असं वाटत असेल की जे पद आहे याचं जे आलेली आहे डेट चुकीची म्हणजे अगोदरची आलेली आहे, तर डेट पण तुम्हाला दाखवेल आणि कोणकोणते पद भरली जाणार आहेत या ठिकाणचे. तर बघा कधीचा आहे, 20 मार्च 2025 चा आहे हा सेवा प्रवेश नियम, हे आतापर्यंत आपल्याकडे आलेला आहे. यामध्ये जो अभ्यासक्रम आहे तो पण आपण या ठिकाणी पाहणार आहोत. यामध्ये तुम्हाला मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता, सामान्य ज्ञान, सामान्य ज्ञानमध्ये इतिहास, भूगोल, राज्यघटना, त्यानंतर चालू घडामोडी, हे सगळे इकॉनॉमिक्स असेल, बेसिक सायन्स विचारलं जाणार आहे. तर हे विषय दिले जाणार आहेत. मॅथ रिझनिंग पण असणार आहे. त्यानंतर RTI आणि RTS म्हणजे रेडी टू इन्फॉर्मेशन ऍक्ट आणि रेडी टू सर्व्हिस ऍक्ट हे सगळे अधिनियम तुम्हाला अभ्यासावे लागणार आहेत. आणि त्यासोबतच सर्व कॉमन जो विषय आहे सगळ्यांकरिता नगर परिषद अधिनियम 1965 चा हा पण आपण चांगल्या प्रकारे या ठिकाणी घेणार आहोत. पूर्ण कलम तुम्हाला ट्रिक्स नुसार शिकवले जाणार आहेत, कसे लक्षात ठेवायचे आहेत. आणि एक राहिलेला आहे तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये मला सांगायचं की वयोमर्यादा किती राहणार आहे, तर सर्वांकरिता ही जी वयोमर्यादा आहे सेमच राहणार आहे. आणि अभ्यासक्रम बऱ्यापैकी जे ग्रुप सी चे पद आहेत त्यांचं सेम राहणार आहे. नॉन टेक्निकल आणि टेक्निकलचं थोडंफार 40 प्रश्न वेगळे असणार आहेत. तर याकरिता ज्या खुल्या प्रवर्गातील विद्यार्थी आहेत त्यांच्याकरिता 18 ते 38 वर्ष वयोमर्यादा आहे. आणि जे कास्टमध्ये आहेत कॅटेगरीमध्ये म्हणजे या ठिकाणी OBC, EWS, SC, ST, SEBC असेल, ST सर्व कॅटेगरीमधील जे उमेदवार आहेत, महिला आणि पुरुष उमेदवार यांच्याकरिता 18 ते 43 वर्ष वयोमर्यादा आहे. त्यानंतर अंशकालीन उमेदवार असेल, पदवीधर अंशकालीन, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त यांच्याकरिता 45. त्यानंतर 55 हे माजी सैनिक आहेत ज्यांनी सेवा बजावलेली आहे 14 वर्ष किंवा त्यांच्या नियमानुसार जे काही असेल त्यांचं वयोमर्यादा 55 वर्ष आहे. एकंदरीत मी सर्वांची वयोमर्यादा तुम्हाला सांगितलेली आहे. आपल्याला जर 38 वर्ष चालू असेल, ओपन मध्ये असेल तरीही तुम्ही फॉर्म भरू शकता किंवा कॅटेगरीमध्ये आता रनिंग तुमचं एज 43 असेल तरीही नगर परिषद अंतर्गत जी मेगा भरती येणार आहे ग्रुप सी आणि ग्रुप डी करिता, तर तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. आपल्याला बॅच जॉईन करायची असेल तर तुम्हाला संपर्क नंबर दिलेला आहे मी 8329588625. नगर परिषदेचे ज्या क्लासेस या ठिकाणी तांत्रिक विषयासहित स्टार्ट झालेले आहेत. तर ओके, तर आपल्याला ही पूर्ण इन्फॉर्मेशन दिलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणीपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. ओके, धन्यवाद. ऑल the best सर्वांना अभ्यासाकरिता. Thank you.